आयुष्यात प्रमाणापेक्षा चांगलं राहिलात तर गेलात म्हणून समजा, मग काय वाईट राहायचं का? खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात एक राजा राहत होता. खूप दयाळू होता, कर्तृत्ववान होता आणि मेहनती होता. त्याच्या राज्यात सगळेजण खुश होते. एके वेळेस त्याच्या राज्यात एक संत आले. राजाला त्यांनी भरपूर ज्ञान दिलं आणि राजासोबत ते राज्यकारभाराविषयी चर्चा करू लागले. आणि खूप चर्चा करून झाल्यावर आलेले संत त्यांचा आदर सत्कार झाल्यानंतर जेव्हा ते वापस जायला निघाले तेव्हा राजाने त्याला म्हटले की असा एक सल्ला द्या की मी माझं राज्य अजून सुखी करू शकेल किंवा आता जसं आनंदात आहे तसंच ते पुढे कायम आनंदी राहील, असा एक सल्ला द्या. संत जाताना म्हणाले, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जेवढा जास्त तू चांगला बनायला जाशील तेवढा जास्त तू दुःखी होत जाशील. राजाला ही गोष्ट लक्षात आली नाही, कारण तू जेवढा चांगला वागत असेल तेवढ्या लवकर त्याला लोक आशीर्वाद देत असतील असे म्हणून राजाला ही गोष्ट वेगळीच वाटली. असेच दिवस जात राहिले. आलेले संत निघून गेले. राजा आपल्या राज्यकारभाराला लागला. एक दिवस तो त्याच्या कारागृहात दौरा करत असताना त्याची नजर कारागृहातल्या कैद्यांवर पडली आणि त्याने विचार केला की कारागृहातले हे कैदी देखील माणसंच आहेत. मी यांचं आयुष्य का बर्बाद करतोय? त्यांना या कारागृहामध्ये ठेवून त्यांच्याविषयी असं का वागतोय? तर राजाने दया दाखवून त्या सगळ्या कैद्यांना कारागृहातून सोडून दिले आणि आता खरे सगळे मोकळे झाले. याचा परिणाम होईल काय वेगळं सांगायची गरज नाही. राजाच्या राज्यात पुन्हा ते दिवस परत आले जे नको होते. राज्यात चोऱ्या वाढल्या, अत्याचार वाढले, भांडणं वाढली आणि हे सगळं बघून राजा खूप दुःखी व्हायला लागला. आता पुन्हा ते संत राज्यात आले. राजाला म्हणाले, राजा, आम्ही तुला सांगितलं होतं जेवढं चांगलं राहशील तेवढं दुःखी राहशील. आता तुझ्यासोबत तुझ्या राज्यातल्या लोकांवर सुद्धा ती वेळ आली आहे. राजाला आपल्या केलेल्या गोष्टीवर पश्चाताप झाला. त्याने ठरवलं पुन्हा सगळं काही नीट करायला आणि कैद्याला कारागृहात कैद्यांना आणून परत त्याने टाकले आणि राजाने तसं केलं देखील. हे सगळं गुन्हेगारांना पुन्हा पकडले आणि पुन्हा कारागृहात टाकले आणि पुन्हा राज्यात चांगले दिवस आले. तात्पर्य काय तर एवढेही चांगले होऊ नका की त्याचं तुम्हाला त्रास होईल, त्याच्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होईल. म्हणून एवढे चांगले होऊ नका की लोक तुमच्या त्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतील. तुमचं चांगलं राहणं तिथपर्यंत ठीक आहे जिथपर्यंत तुमचं नुकसान होत नाही, इतरांचं नुकसान होत नाही, समाजाचे नुकसान होणार नाही, देशाचे नुकसान होणार नाही. जर तुमच्या चांगल्या वागण्याने, तुमच्या सांग चांगुलपणाने तुमचं नुकसान होत असेल एखाद्या गरिबाचं नुकसान होत असेल, खूप वाईट होत असेल तर तुमचा चांगुलपणा चांगलं नाही. तुम्हाला एखाद्या निरपराध माणसाचे नुकसान होत असेल, समाजाचे नुकसान होत असेल तर तुमचं चांगले होणं काहीही कामाचं नाही. मग आता तुम्ही म्हणाल चांगलं नाही राहायचं का, चांगलं वागायचं नाही का, मग काय वाईट वागायचं का, वाईट व्हायचं का? तर अजिबात नाही. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही वाईट वागा किंवा वाईट बिहेवियर करा. तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःसाठी वाईट व्हायचं आहे. स्वतःसाठी वाईट व्हायचं आहे म्हणजे नेमकं करायचं काय? वाईट व्हायचं आहे म्हणजे दुसऱ्यांना जाऊन थोबाडीत मारायचं का? असं अर्थ होत नाही. वाईट व्हायचं म्हणजे आपल्या सीमा, आपल्याला आपली हद्द ठरवून घ्यायची आहे, ती पार करायची नाही आहे. आपल्या हद्दीत आपल्याला राहायचं आहे. लोकांना आपल्या आयुष्यात कुठपर्यंत येऊ द्यायचं आहे हे आपण ठरवायला हवं. आपली ही एक लिमिट ठेवायची आणि आपल्या आयुष्यात लोकांनी येण्याचीही एक लिमिट ठेवायची. लोकांनी त्यांची हद्दपार केली आणि प्रमाणापेक्षा तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ केली तर तुमची ही शांती जी आहे ना ती भंग होईल. तुमच्या आयुष्यात कधीही शांती राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे खरं आहे ते खरं आणि जे खोटं आहे ते खोटं म्हणायला शिका. समोरचा व्यक्ती कोण आहे हे बघ बघून खरं किंवा खोटं काय हे ठरवू नका. समोरचा व्यक्ती तुमच्यापेक्षा मोठा आहे, मग तो वयाने आणि मनाने जरी मोठा असला आणि तो चुकत असेल तर तुम्ही त्याला हक्काने चुकलायस असं म्हणा किंवा कॉन्फिडन्सली म्हणा की तू चुकत आहेस. आणि समोरचा तुमच्यापेक्षा लहान आहे वयाने आणि मनाने देखील, पण तो बरोबर असेल तर त्याला तुम्ही बरोबर म्हणायला हवं. एखादा आपल्यापेक्षा सामर्थ्यवान आहे, पॉवरफुल आहे म्हणून आपण त्याच्या होला हो म्हणू नये. समोरच्याला खुश करण्यासाठी कधीच आपल्या तत्वांशी तडजोड करू नका, त्याने तुमचंच नुकसान आहे. आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही तुमच्या अडचणी वाढवणार आहात. याचा परिणाम म्हणजे भविष्यात तुम्ही दुःखी होणार आहात. तुमच्या आयुष्यात काही अडचणी आल्या तर लगेच कुणाचा आस आसरा घेऊ नका, कुणाचा आधार घेऊ नका, कुणाचाही आधार घ्यायला जाऊ नका. स्वतःला तेवढं स्ट्रॉंग बनवा की तुम्हाला कुणाचीही गरज पडणार नाही. तुम्ही स्वतः कठीण काळात तुम्ही कोणाचाच आधार घेतला असाल तर अशा वेळेस लोक तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला सुरुवात करतात. लोकांना तुमच्या कमजोर बाजू दिसतात, तुमच्यातल्या उणीवा दिसतात.
एक पद्धतीने तुम्ही त्यांचे उपकार घेत आहात हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही कुणाच्या तरी उपकाराखाली आहात हे पण लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही समर्थ आहात. जगात अशी कुठलीच समस्या नाही की तुम्ही सोडवू शकत नाही. तुमच्या अडचणी सांगून लोकांना सहानुभूती मिळवू नका आणि लोकांच्या नजरेत चांगले व्हायला जाऊ नका. तुम्ही जेवढे चांगले होणार, जेवढी सहानुभूती घेणार, तेवढेच तुमचे दुःख वाढणार आणि तेवढेच तुमच्या आयुष्यात दुःख होणार. कारण लोक बदलतात, परिस्थिती बदलते, लोकांच्या प्रायोरिटीज बदलतात. तुम्हाला सगळ्यात चांगले ओळखणारे व्यक्ती कोणी असेल ना तर ते तुम्ही स्वतः आहात. तुमचे निगेटिव्ह पॉईंट्स, तुमचे पॉझिटिव्ह पॉईंट्स, तुमच्यातले गुण, तुमच्यातले कौशल्य, हे सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त तुम्हाला माहिती आहे, बाकी कुणालाच माहिती नाही. कारण तुम्ही स्वतःला जास्त ओळखता. तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही चांगल्या पद्धतीने माहीत नसतात. म्हणून आपल्या बाउंड्रीज, आपल्या लिमिट ओळखून घ्या. लोकांच्या आयुष्यात कुठपर्यंत इंटरेस्ट घ्यायचा आणि लोकांना आपल्या आयुष्यात कुठपर्यंत इंटरेस्ट घेऊ द्यायचा याची सीमा आखून घ्या, याची हद्द आखून घ्या. असं नाही केलं तर तुमच्या आयुष्यात काय होणार हे विचार न करता आयुष्यात अडचणी ओढवून घ्याल आणि दुःखी व्हाल. जिथे कुणाचंही नुकसान होत असेल, एखाद्यांना तुमची गरज असेल, तिथे तुम्ही नक्की जा, त्याच्यासाठी उभे राहा. पण आयुष्यात जिथे तुम्हाला त्रास असेल, तुमचं नुकसान होत असेल, असे कोणाच्या दुसऱ्यामुळे होत असेल तुमचं वाईट, त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वतःसाठी उभे राहा, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.